मंडळी नमस्कार. आज आपण बरड ते नातेपुते म्हणजे आपण आज आपल्या सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतोय.
हो.
आशुतोष, काल आपण फड परंपरा बोलत असताना थोडं शिरवळकरांच्या फडाबद्दल बोलण्या एवढा वेळ आपल्याला राहिला नाही, तर तीही एक मोठी आणि श्रेष्ठ फड परंपरा आहे, तर त्याच्याबद्दल आज आम्हाला तुम्ही थोडंसं सांगावं.
बोलणं झालं, परंपरा आहे. गंगू काकांच्या पासून शिरवळकरांची ही फड परंपरा सुरू झाली. गंगू काका मूळचे शिरवळचे कुलकर्णी, मूळ तसं आडनाव क्षीरसागर, पण गावचं कुलकर्णी पण असल्यामुळे कुलकर्णी म्हणतो आपण.
कुलकर्णी.
आणि ते ब्रह्मचारी होते स्वतः. त्यांनी या भक्ती मार्गात थोडं सुरुवात लागल्यानंतर ना उपासना केली आणि पंढरपुरात येऊन अनशन केलं.
बर.
देवा मला झालं म्हणजे तुझ्या मार्गाला लागलोय वगैरे झालं, पण मला काहीतरी प्रसाद पाहिजे, दर्शन पाहिजे नाही, दर्शनाचा विषय नाही, पण मला प्रसाद पाहिजे, काय द्यायचं तू दे, तुझ्याकडून पाहिजे.
दर्शन दे. बर. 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 बर.
आणि अनशन त्यांनी पुंडलिकापाशी बसून रात्रंदिवस तिथं केलं, खाल्लं नाही पिल्लं नाही, फक्त पाहिजे. मग केव्हा तरी शुद्ध येते जाते अशी विषय सुरू झाला. बारा पंधरा दिवस झाल्यावर काय होणार.
हो. हो.
आणि मग एके वेळी रात्री त्यांना देवाने दृष्टांत दिला की तू प्रल्हाद बाबा बडव्यांच्या घरी जा आणि तिथं तुला तुकोबारायाची हस्तलिखित वही, आपण वही गाथा ज्याला म्हणतो, ती तुला प्रसाद दिली जाईल, तिथं जा, त्यांच्या घरात ती प्रसाद आहे, तुकोबारायांच्या घरातून आलेला त्यांच्याकडचा तो ठेवा आहे, तो तुला तिथे मिळेल, तू त्याला प्रसाद म्हणून ग्रहण कर.
बर.
मग त्यांनी स्नान संध्या आपली आटोपली आणि घर हुडकत ते पंढरपुरात प्रल्हाद महाराजांच्या घरी आले. तेव्हा प्रल्हाद महाराजांची पुढची पिढी कार्यात होती, म्हणजे ते अनेक वर्षे संपलेले असल्यामुळं परशुराम भाऊ बडवे हे साधारण त्या काळातले आहेत, त्याची पिढी अस्तित्वात होती.
मी तुम्हाला थोडंसं तोडतो मंडळी. एक विशेष गोष्ट आज मी सुरुवातीला सांगितली, पण आता आपण प्रल्हाद महाराजांचा संदर्भ आल्यामुळे मी सांगतो. आशुतोषजी हे प्रल्हाद महाराजांचे दहावे थेट वंशज आहेत. म्हणजे आपण एका अर्थाने भाग्यवान आहोत. आपल्या या कार्यक्रमाला, आपल्या या निवेदनाला साक्षात प्रल्हाद महाराजांचा आशीर्वाद त्यांच्या रूपात लाभला आहे.
खरं
सांगा. सॉरी.
ते त्यांच्या घरी आले आणि त्यांनी सांगितलं की मी असा असा आहे. चौकशी केली, का आला बाबा, काय, मी असा असा शिरवळचा ब्राह्मण आहे आणि मी अनशन केलं आणि देवाने मला रात्री येऊन सांगितली तुमच्या घरात वही आहे, तुकोबारायांची वही आहे आणि मला ती प्रसाद घ्यायला सांगितलेली आहे. त्यांनी त्याला बसवलं, दिलं, म्हणजे आगत स्वागत करणं, पाणी गुळ देणं हा सगळा भाग झाला, गृहस्थाश्रमाचा धर्म आहे, त्याप्रमाणे ते सगळं केलं.
बरोबर आहे. आलेल्या माणसाला हो हो धर्म.
आणि त्यांनी म्हणले की तुम्हाला दृष्टांत झाला मान्य आहे, पण आमच्या घरचा ठेवा आम्ही तुम्हाला द्यायचं काय कारण, आमच्याकडनं हे होणार नाही, कारण आम्हाला कुठं सांगितलंय.
काय करणार, आम्हाला कुठं कुठं. बरोबर आहे.
आजच्या परिभाषेत बाप दाखवणार तर श्राद्ध कर असा तो भाग आहे.
श्राद्ध करा. अगदी बरोबर बरोबर.
त्यांनी नाकारलं आणि ते खट्टू झाले, अहो मला देवाने सांगितलंय तुमच्या घरी मला माहीत तरी आहे का, काय विषय आहे, आलो ना मी हुडकत.
हो. कुठनं कधी. बरोबर.
ते म्हणजे सगळं खरं, पण हा अमौलिक ठेवा आहे, असं देता येणार नाही, आम्ही देणार नाही. आणि ते गंगू काका पुन्हा जाऊन बसले पुंडलिकापाशी.
देवाशी भांडत बसल्यासारखं, देवा तुम्ही सांगितलं ते देत नाहीत, आता तुम्हीच काय मार्ग काढा.
बरोबर. देत नाहीत. बरोबर.
दुसऱ्या दिवशी आमच्या घरातल्या आमच्या पुरुषांना दृष्टांत झाला की तो ब्राह्मण आलाय, त्याची इच्छापूर्ती करा.
हो.
आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांना बोलवून आणलं, त्यांचा मान सन्मान केला, त्यांना जेवायला घातलं आणि घरातला तो देवघरातला असणारा ठेवा पूजा करून आमच्या लोकांनी त्यांना सुपूर्त केला. आणि तेव्हापासून गंगूकाकाकडे ही गाथा जी तुकोबारायांची आजही त्यांच्याकडे आहे.
अच्छा.
वर्षातून तीनदा या गाथेवर महिन्या महिन्याचं भजन गंगूकाकांच्याकडे चालतं.
बरं.
तुकोबारायांच्या म्हणजे निर्याणाचा जो काळ आहे, आपण ज्याला म्हणतो वैकुंठ गमन, त्या वैकुंठ गमनाला इथून त्यांची दिंडी जाते.
हो.
तसंच आळंदीला दिंडी जाते. कालही मी त्या विषयानं बोललो.
हो हो.
मोठं साधना आजही हे पाच सहा पिढ्या शिरवळकरांचं घराणं चालवत आहे.
हो.
शिरवळकरांच्याही दोन तीन शिष्यशाखा पुढे उत्पन्न झाल्या. त्यातली एक शिष्य शिष्यशाखा म्हणजे धोंडोपंत दादांची आहे. हे धोंडोपंत दादा शिरवळकरांपासून प्रसूत पावलेली आहे. दुसरी आपल्या प्रदक्षिणा रस्त्यावर चिचबंद तालमीच्या समोर असणारी शिवणीकर आहेत, हेही या शिरवळकरांच्याच माधव महाराज शिवणीकर जे आहेत, हेही फड परंपरेनं शिरवळकरातून आलेली शिष्यशाखा आहे.
मा आता माधव महाराज शिवणीकर.
अजूनही काही शिष्यशाखा शिरवळकरांच्या आहेत. याबद्दल विस्तारानं विचार करण्यासारखा विषय आहे.
अ,
आजरेकरांची शिष्यशाखा वास्करांपासून प्रसूत पावलेली आहे. ही शिरवळकरांची किंवा धोंडोपंत दादांची नाही, पण आजरेकर हे गुरुघरानं वास्करांचे आहेत. आज आजरेकर महाराष्ट्रात जे काही मान्यवर फड परंपरेची नावं आहेत त्यात नामदेवराय, वास्कर महाराज, देहूकर महाराज, आजरेकर, शिरवळकर, सातारकर अशा मोठ्या फड परंपरा महाराष्ट्रात आज घडल्या जातात.
यात धोंडोपंत दादांचा कालखंड कुठला, म्हणजे कोणत्या
धोंडोपंत दादांचा अगदी आपण ज्याला म्हणू की एकोणीसा एकोणीसाव्या शतकाच्या किंवा विसाव्या शतकाच्या सुरुवातीचा काळ आहे.
सुरुवात म्हणजे एकोण
कारण शेहेचाळीस साली एकोणीसशे शेहेचाळीस साली धोंडोपंत दादांनी आपला देह ठेवलेला आहे पंढरपुरात.
त्या धोंडोपंत दादांच्या स्वभावाविषयी खूप काही पंढरपुरात ऐकलं बोललं जातं, तर तुम्हाला त्यांच्या काही आठवणी माहिती असतील तर?
हो हो हो. धोंडोपंत दादा एक दोन उदाहरणं सांगण्यासारखी आहेत. ते अत्यंत पराकोटीचे विठ्ठल भक्त आहेत. म्हणजे <clears throat> मागेही मी बोललो होतो प्रमाण, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण तैसा नारायण आम्हापुरी.
हो.
आम्हाला पांडुरंग हाच, बाकी कुठलाही देव आम्हाला नाही.
बाकी नाही.
या विषयानं त्यांचे स्वतःचे चिरंजीव म्हणजे धोंडोपंत दादाचे चिरंजीव काशी यात्रा करून आले, तर तू माझ्या देवाला सोडून दुसऱ्या देवाला पाया पडायला का गेला, विठोबाला सोडून तो का गेला, हे म्हणून पुढं जन्मभर धोंडोपंत दादांनी पोराचं मुख पाहिलं नाही.
बर. अरे बाप,
म्हणजे पोराचं मुख याचा अर्थ पोरगमयच झालं, पोरगमयच झाल्यावरच पाहिलं, तोपर्यंत अजिबात पाहिलं नाही.
तोपर्यंत नाही.
हे धोंडोपंत दादांचं जे वैशिष्ट्य आहे ते महत्त्वाचं आहे. तसंच दुसरं वैशिष्ट्य असं आहे की धोंडोपंत दादांनी जन्मभर विठोबाचीच वारी किंवा विठोबाचीच भक्ती केली, अन्य तीर्थक्षेत्राला स्वतः सुद्धा कधी गेलेलं नाही.
अच्छा.
म्हणजे पोरांनी गेला तर निषेध केलाच, पण स्वतः जाण्याचा विषय नाही.
विषयच नाही. बरोबर.
म्हणजे इतके पराकोटीची भक्ती.
हो हो हो.
त्यांच्या जीवनातली एक गंमतशीर गोष्ट आहे की त्यांचे एक मित्र होते, पंढरपुरातले होते, आणि समवयस्क असल्यामुळं दोघांचं जाणं येणं उठणं बसणं असाही भाग होता. आणि तो मित्र तीर्थयात्रा करून आला
बर.
आणि तीर्थयात्रा करून आल्यावर दादाजी त्यांची भेट झाली. कशी झाली तीर्थयात्रा दादांनी त्याला विचारलं, छान झाली, गप्पा मारल्या. आणि गमतीनं दादा म्हणले, अरे मग तीर्थाला जाऊन आला, मौंद वगैरे काय आहे का नाही? कारण तीर्थाला जाऊन आल्यावर गंगापूजन करून मौंद करायचं असतं, मौंद म्हणतात त्याला आपल्याकडं.
हां. मौंद घालायचं. बरोबर. हो.
मग तो म्हणला, आहे ना दादा, मौंद करणार आहे, तुम्हाला जेवायला यावं लागेल.
हां.
अवश्य येईन म्हणले, विषय नाही. पण त्या मित्राने एक अट घातली की मी माउंद करेन, पण माउंद्याला संध्याकाळी कीर्तन होईल आणि कीर्तन तुम्हाला करावं लागेल.
बर. अच्छा.
म्हणजे मौंद्याचा तो भाग, संध्याकाळी कीर्तन.
बरोबर.
दादा म्हणले येतो, करतो. आणि दादा गेले, सकाळचं जेवण केलं आणि संध्याकाळी कीर्तनालाही गेले. आणि दादांच्या स्वभावाप्रमाणे त्यांनी कीर्तनाचा अभंग निवडला जसा, पंढरी सोडून जाय अन्य तीर्था, लाज तुझ्या चित्ता कैशी नाही.
<laughs> वा.
सकळ तीर्थाचे माहेर म्हणणारं पंढरपूर इथं येतात पांडुरंगाच्या पायाला, हा उद्योग तुला कोणी सांगितला?
इथे असताना तुला सांगितलंय कोणी हा उद्योग? <laughs> वा.
बाकीच्या तीर्थाची प्रत्येकाची न्यून काय आहेत त्या परिभाषेत दादांनी सगळ्या तीर्थाचं म्हणजे ज्याला आपण काय आता मराठीत म्हणावं, निंदा केली किंवा अगदी तुच्छता सांगितली. आणि सगळ्यात परमतीर्थ कोणचं आहे तर पंढरपूर हे क्षेत्र, पंढरपूर हे देव, पंढरपूरचं चंद्रभागा, हा सगळा महत्वाचा विषय दादांनी त्यात नमूद केला.
चंद्रभागा.
त्या कीर्तनाच्या विषयानं दादांचं कीर्तन झालं, पण मित्राचं तोंड कसं झालं असं त्या दोघांनाच मित्राला माहिती.
नक्कीच नक्कीच.
हा हा
आपण आशुतोष दिंडी शब्दाविषयी बोललो.
हो,
दिंडी शब्दाची अर्थ तुम्ही एका वेगळ्या पद्धतीने आम्हाला सांगितलात. त्या व्यतिरिक्त दिंड, हां, पक्वान्न या अर्थाने.
दिंड पक्वान्न या अर्थाने बोललो होतो आपण.
पण त्या व्यतिरिक्त अजून मराठीत दिंड शब्दाला काही वेगळा अर्थ आहे का?
दोन दोन अर्थ अजूनही आहेत. त्या दिवशी आपण त्या ओघात ते मागे गेलो, पुढे गेलो थोडं. दुसरे दोन जे अर्थ आहेत त्यातला एक आहे एखाद्या किल्ल्याचं प्रवेशद्वार किंवा गडीचं वाड्याचं प्रवेशद्वार जे असतं ते मोठं असतं आणि ते सारखं उघडणं सोयीचं नाही, म्हणून लहानसं एक त्याला द्वार ठेवलेलं असतं छोटं.
हो. छोटं दार केलेलं.
त्या लहानशा दाराला दिंडी असंच नाव आहे.
बरोबर, दिंडी दरवाजा.
म्हणजे लहान दारातून आत प्रवेश करणे ते वाड्यात जाणे, किल्ल्यात जाणे किंवा अजून काय असेल त्यात. म्हणजे लहानशा जागेतून प्रवेश करणे, चंचू प्रवेश करणे अशा अर्थाने ते वापर.
बरोबर.
म्हणजे भगवंताकडे जायचं आहे तर दुसऱ्या अर्थानं लहान जागेतून आत जा, देव प्राप्त करा, हाही झाला.
हो. बरोबर.
आणि त्या दिंडी दरवाजातून जाताना आपल्याला लहान होऊन जावं लागतं, मान खाली घालून जावं लागतं.
अंगच लागेल. बरोबर.
म्हणजे आपणही नम्रतेनं जाण्याच्या हिशोबाने दिंडीचा अन्वय लावता येऊ शकतो.
नम्रता आणा. बरोबर बरोबर. वा.
आणि दुसरं एक दिंडीला लहानशी वीणा अशा अर्थाने दिंडीला अर्थ दिलेला आहे.
हं. बरोबर.
मग प्रवासात किंवा चालत असताना वीणा ओझं ओझ्याचे असू शकते, मग ती ओझं कमी व्हावं म्हणून वीणा लहान वापरायची.
मोठी घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून
मग लहान वीणा वापरत असताना ते प्रवास करीत असताना चालत असताना सोयीचं जातं, म्हणूनही याला कदाचित दिंडी म्हणत असतील.
दिंडी म्हणत असतील. अरे वा, खूप छान.
वेगळ्या अर्थानं दिंडीचा असाही अन्वय लावता येण्यासारखा आहे.
हां, खूप छान. धन्यवाद आशुतोष.
धन्यवाद डॉक्टर साहेब.